आता आपल्याला पुढचा घटक पाहायचा आहे, तो पुढचा घटक म्हणजे मिनरल्स. पुढचा घटक येतो बाळा मिनरल्स. आता तो एक मी एक प्रश्न सांगितलं होतं बघा, ही जी मानवाची मानवाचं हे जे शरीर आहे, या शरीरामध्ये या शरीरासाठी सगळ्यात जास्त लागणारे घटक कोणते किंवा सगळ्यात कमी लागणारे घटक कोणते? तर आपलं जे शरीर आहे ना बाळा, आपल्या शरीराला सगळ्यात जास्त लागतात प्रोटीन. त्याचबरोबर आपल्या शरीराला काय जास्त लागतं? कार्बोहायड्रेट्स. आणि त्याचबरोबर आपल्या शरीराला काय जास्त लागतं? फॅट्स. या तीन गोष्टी शरीराला खूप जास्त लागतात. मग कमी काय लागतं शरीराला? कमी लागतात मिनरल्स. आपल्या शरीराला मिनरल्स हे कमी लागतात. आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन्स जे आहेत ते व्हिटॅमिन्स सुद्धा आपल्या शरीरासाठी कमी लागतात. तर आपल्याला पाहायचंय व्हिटॅमिन पाहून झालं, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आपलं पाहून झालं. आता आपल्याला पाहायचंय मिनरल्स, बरोबर. मग आता मिनरल्स मध्ये पहिलं मिनरल्स पाहायचंय तो म्हणजे आपला कॅल्शियम. आणि आपल्याला ऑलरेडी हे पाहून झालं. कॅल्शियम कुठे असतं रे? आपल्या हाडांमध्ये आणि दातांमध्ये कॅल्शियम सापडतं. आपली बॉडीची डेव्हलपमेंट करण्यासाठी आणि आपल्याला बळकट म्हणजे जर आपल्याला स्ट्रॉंग बनवायचं जर असेल, स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्या बॉडीला कॅल्शियम हेल्प करत असतो. कॅल्शियमचं अजून एक महत्वाचं ऍप्लिकेशन ते म्हणजे ब्लड क्लॉटिंग करण्यासाठी कॅल्शियम फार हेल्प करतो. कोण कोण हेल्प करत होतं रे ब्लड क्लॉटिंगला? ब्लड क्लॉटिंगला आहे ना व्हिटॅमिन के हेल्प करत होता, व्हिटॅमिन सी सुद्धा ब्लड क्लॉटिंगला काम करतो, त्याचबरोबर कॅल्शियम सुद्धा ब्लड क्लॉटिंगचं काम करतो, त्याचबरोबर प्रोथ्रोम्बिन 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 हा सुद्धा ब्लड क्लॉटिंगचं काम करतो, त्याचबरोबर फायब्रिनोजेन फायब्रिनोजेन हा सुद्धा ब्लड क्लॉटिंगचं काम करतो, त्याचबरोबर प्लेटलेट्स प्लेटलेट्स हे सुद्धा ब्लड क्लॉटिंगचं काम करतात. ब्लड क्लॉटिंग म्हणजे काय? रक्त गोठवणं. रक्त गोठवण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये एवढे सगळे जे घटक आहेत ते हेल्प करत असतात. एक प्रश्न असा येऊ शकतो, खालीलपैकी रक्त खालीलपैकी रक्त कोण कोण गोठवतं, तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. तर हे जे कॅल्शियम आहे हे कॅल्शियम ब्लड क्लॉटिंगचं काम करत असतं. शरीराची डेव्हलपमेंट किंवा शरीराला बळकट करण्यासाठी कॅल्शियम हेल्प करतो. हाडं असतील किंवा दात असतील यांची डेव्हलपमेंट करण्यासाठी कॅल्शियम काम करतो. जर कॅल्शियम कमी पडला तर लहान बाळांमध्ये मुडदूस नावाचा विकार होतो आणि मोठ्या माणसांमध्ये अस्थिमृदुता किंवा ऑस्टिओपोरोसिस नावाचे विकार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे जे दोन आजार आहे ना बाळा, व्हिटॅमिन डी जरी कमी पडला तरी लहान बाळांमध्ये मुडदूस होतो किंवा मोठ्या माणसांमध्ये अस्थिमृदुता होतो, किंवा कॅल्शियम जरी तुमच्या बॉडीमध्ये कमी पडलं तरी तुमच्या बॉडीमध्ये लहान मुलांमध्ये मुडदूस आणि मोठ्या माणसांमध्ये अस्थिमृदुता नावाचे जे रोग आहेत हे रोग आपल्याला झालेले पाहायला मिळतात. आता व्हिटॅमिन डी मध्ये सुद्धा कशाचा समावेश येतो? कॅल्शियमचा. आणि म्हणून हे दोन हे जे विकार आहेत हे आपल्याला कॅल्शियम मध्ये पण आणि व्हिटॅमिन डी मध्ये सुद्धा पाहायला मिळतात. अशा प्रकारे कॅल्शियम बद्दलचे दोन गोष्टी आहेत. एक ब्लड क्लॉटिंग साठी कॅल्शियम मदत करतो, लहान बाळांमध्ये मुडदूस होतो आणि मोठ्या माणसांमध्ये अस्थिमृदुता नावाचे जे विकार आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा जो मिनरल्स आहे बाळा तो म्हणजे फॉस्फरस.
आता फॉस्फरस सुद्धा कुठं पाहायला मिळतो? हाडांमध्ये, दातांमध्ये आपल्याला फॉस्फरस पाहायला मिळतो. आणि एक महत्वाचा असा घटक आहे की आपला जो डीएनए आणि जो आरएनए या दोघांच्या मध्ये फॉस्फरस आपल्याला पाहायला मिळतो. या दोघांच्या मध्ये फॉस्फरस असतो बरं. डीएनए मध्ये सुद्धा फॉस्फरस असतो आणि आरएनए मध्ये सुद्धा फॉस्फरस आहे. म्हणजे डीएनए आणि आरएनए चा जो घटक आहे त्याला फॉस्फरस असं म्हटलं जातं. तर हा मुद्दा लक्षात ठेवायचा. हाडांचे दातांना बळकटी देण्याचं काम फॉस्फरस करतो. त्याचबरोबर डीएनए मध्ये सुद्धा फॉस्फरस पाहायला मिळतो आणि आरएनए मध्ये सुद्धा फॉस्फरस असतोच. पुढचा घटक आहे, पुढचा मिनरल्स आहे ज्याला म्हटले लोह किंवा याला म्हटलं जातं आयर्न. आता लोह आणि आयर्न याच्याबद्दल आहे ना मला सगळ्यात महत्वाचं हे महत्वाचं वाटतं. बघा, जर लोह बॉडीमध्ये कमी पडला, लोह म्हणजे काय माहितीये का? आपण एक गोष्ट पाहिली होती, मी याच्या आधी पण समजून सांगितली तुम्हाला ती, ती म्हणजे अशी, त्याला म्हणायचं हिमोग्लोबिन. काय म्हणायचं? हिमोग्लोबिन. हे जे ग्लोबिन आहे ना याला म्हटलं जातं प्रोटीन, आणि हा जो हिमो आहे या हिमोला म्हटलं जातं हिम, आणि या हिमचा मराठीत अर्थ होतो लोह, आणि याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं आयर्न. याचा अर्थ हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन मध्ये जे असतं ना ते असतं आयर्न. हे हिम असतं ना, या हिमलाच काय म्हटलं जातं? आयर्न. म्हणजे हिमोग्लोबिन म्हणजे रक्त, या हिमोग्लोबिन मध्ये लोह म्हणजे आयर्न आहे, याचा अर्थ रक्तात सुद्धा काय असतो? आयर्न असतो. आणि जर हा आयर्न जर कमी पडला तर बॉडीमध्ये रक्त कमी पडतं, आणि जर रक्त कमी पडेल पडलं शरीरात तर त्या आजाराला रक्तक्षय किंवा ॲनिमिया असं म्हटलं जातं. म्हणून जर शरीरात लोह कमी पडला तर कोणता आजार होतो? तर ॲनिमिया किंवा मराठीमध्ये त्याला रक्तक्षय असं म्हटलं जातं. आता मायोग्लोबिन नावाचं प्रोटीन आहे, मायोग्लोबिन, हा मायोग्लोबिन नावाचं प्रोटीन जर लोह कमी पडलं तर शरीरामध्ये मायोग्लोबिन नावाचा जो प्रोटीन हा कमी पडतो, आणि याचं काम काय? हे स्नायूंमध्ये आकुंचन करण्याचं काम करत असतो. स्नायूंना जे आकुंचन आहे, आकुंचन कॉन्ट्रॅक्शन, स्नायूंमध्ये कॉन्ट्रॅक्शन करण्याचं जे काम आहे तर हा व्हिटॅमिन सॉरी हा आयर्न करताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर व्हिटॅमिन के किंवा मांसाहारांमुळं लोह शोषणाचं प्रमाण वाढतं. जर व्हिटॅमिन के बॉडीमध्ये चांगल्या प्रमाणात असेल किंवा जर आपण मांस खात असू तर हे मांस आणि व्हिटॅमिन के आपल्या बॉडीमध्ये लोह शोषणाचं काम करत असतो. अशा प्रकारे हा लोह आहे, या लोहावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न येतात. लोह जर कमी पडलं तर कोणता आजार होतो? तर त्याच्यामुळे होतो ॲनिमिया हा आजार. आता ह्या लोहलाच, लोह जर बॉडीमध्ये कमी पडलं तर मायोग्लोबिन नावाचा जो घटक आहे हा बॉडीमध्ये कमी पडतो, आणि मायोग्लोबिनचं काय काम आहे? तर मायोग्लोबिन आपल्या बॉडीमध्ये आकुंचन करण्याचं काम करत असतो, बरोबर. त्याचबरोबर हा जो लोह आहे किंवा हे जे आयर्न आहे हे बॉडीमध्ये व्हिटॅमिन के आणि मांसाहारामुळं जर व्हिटॅमिन के आणि मांसाहार जर आपण घेतला तर आपल्या बॉडीमध्ये लोह शोषण्याचं काम आपल्याला झालेलं पाहायला मिळतं.
त्याचबरोबर जर हा लोह बॉडीमध्ये जास्त झाला तर कोणता आजार होतो? तर त्याच्यापासून सिडेरॉसिस नावाचा आजार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. लोह जर कमी पडलं तर रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया होतो. लोह जर जास्त झालं तर सिडेरॉसिस नावाचा आजार होतो. पुढचा मिनरल्स येतो म्हणजे आयोडीन. आयोडीन जर बॉडीमध्ये कमी पडलं तर गलगंड हा आजार होतो. गलगंड आजार काय बघा, जर मनुष्य असं असेल, इकडे काढतो, हा जो मनुष्य आहे या मनुष्याची ही जी मान आहे ही मान आहे ना थोडी फुगते, इथं फुगते ही मान, मान फुगते म्हणजे मानेला गोळा येतो. हा जो गोळा येतो ना बाळा, हा कशामुळे येतो? हा गोळा येतो तुमच्या बॉडीमध्ये जर आयन आयोडीन जर कमी पडलं तर ह्या मानेला असा फुगा येतो, असा गोळा येतो आणि ह्या आजाराला गलगंड असं म्हटलं जातं, गलगंड. मग आता हा गलगंड होऊ नये म्हणून काय करायचं? आयोडीन कमी नाही पडू द्यायचं. मग जर आता बॉडीमध्ये आयोडीन जर कमी पडू द्यायचं नसल तर तुम्हाला असं मीठ खावं लागतं ज्या मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण जास्त आहे. म्हणून डॉक्टर लोक टाटाचं मीठ खायला सजेस्ट करतात, कारण टाटाच्या मिठामध्ये कारण ह्या ताटाच्या ताटाच्या मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण जास्त आपल्याला पाहायला मिळतं, बरोबर. तर ह्या आयोडीन जर कमी पडलं तर गलगंड, ज्याला थायरॉइड असं म्हटलं जातं, थायरॉइड ग्रंथी मोठ्या होतात. ही जी सूज असते ना, ही सूज थायरॉइड ग्रंथी मोठ्या झालेल्या असतात त्याच्यामुळे होतंय. मग परीक्षेला प्रश्न येईल, गलगंड किंवा थायरॉइड नावाचा आजार कोणत्या घटकामुळे होतो? जर बॉडीमध्ये आयर्न कमी पडलं तर आपल्याला थायरॉइड म्हणजे गलगंड नावाचा आजार होतो. आता काही महत्वाच्या फॅक्ट्स आहेत त्या मी सांगतो, त्या लक्षात द्यायच्या. बघा, जी गोष्ट दुधाचं दह्यामध्ये रूपांतर करते ना त्याला प्रोबायोटिक्स असं म्हटलं जातं. हा सूक्ष्मजीवांचा प्रकार आहे प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक्स काय करतात रे? दुधाचं रूपांतर दह्यामध्ये करतात. बघा, ज्यावेळेस आपल्याला लूज मोशन होते ना, लूज मोशन, त्यावेळेस आपल्याला दही खायला सजेस्ट केलं जातं. दही खा, दही खाल्लं तर लूज मोशन कमी होतात. याचा अर्थ काय, आपण जे दही खातो ना, या दह्यामध्ये ना प्रोबायोटिक्स असतात आणि हे प्रोबायोटिक्स आहे ना, हे लूज मोशन सुद्धा थांबवण्याचं काम करतात. तुला काय कळलं रे? प्रोबायोटिक्स म्हणजे काय हे तुला कळलं. जे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर करतात त्याला प्रोबायोटिक्स असं म्हटलं जातं, किंवा लूज मोशन थांबवण्यासाठी सुद्धा जे हेल्प करतात त्याला प्रोबायोटिक्स असं म्हटलं जातं. हरित क्रांती बघा, हरित क्रांती एकोणावीसशे पासष्ट सालामध्ये भारतामध्ये दुष्काळ पडला होता. खूप भयानक सिच्युएशन ही एकोणावीसशे पासष्टच्या सालामध्ये झालेली होती. सॉरी, एकोणावीसशे पासष्टच्या सालामध्ये भारतामध्ये दुष्काळ पडलेला होता. दुष्काळ पडला, अन्नधान्याचा जो पुरवठा आहे तो भारतामध्ये कमी झाला आणि म्हणून हरित क्रांती भारतामध्ये झाली. आणि हरित क्रांतीचे जनक कोण? तर नॉर्मन बोरलॉग यांना हरित क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं.
आणि जे स्वामीनाथन आहे, जे स्वामीनाथन आहे यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं. तर परीक्षेला येतं, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर हे जे स्वामीनाथन आहे, या स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं. तर नॉर्मन बोरलॉग तुमच्या लक्षात आलं असेल. हरित क्रांती एकोणीसशे पासष्ट दुष्काळावर मात करण्यासाठी झाली, त्याचे जनक नॉर्मन बोरलॉग आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक जे आहेत त्यांचं नाव आहे स्वामीनाथन. त्यांचं नाव काय येतं? स्वामीनाथन. तर याच्यावरती प्रश्न आहे. अंड, अंड्यावरती सुद्धा प्रश्न येतो बरं का, अंड्यावरती प्रश्न येतो. अंड्याचे दोन भाग पडतात, एक असतो पांढरा भाग आणि एक असतो पिवळा भाग, बरोबर. हे जे पांढरा भाग आहे ना, या पांढऱ्या भागामध्ये खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन मिळतं. पांढऱ्या भागात सगळ्यांना माहिती आहे, एका अंड्यापासून जवळपास चार ग्राम इतकं प्रोटीन आपल्याला मिळतं. आणि यातनं प्रोटीन माणसाला खूप चांगल्या प्रमाणात मिळतं ना, म्हणून याला पूर्ण अन्न असं सुद्धा म्हटलं जातं किंवा पूर्णान्न असं सुद्धा म्हटलं जातं, कम्प्लीट फूड असं म्हणतात. ज्या अंड्यातला हा जो पांढरा भाग आहे ना, या पांढऱ्या भागाला पूर्णान्न म्हणजे कम्प्लीट फूड असं म्हटलं जातं, कारण त्यातनं आपल्याला सफिशियंट प्रमाणामध्ये प्रोटीन मिळत असतं. एका ग्रामपासून चार किलो चार कॅलरी इतकं. जो अंड्याचा पिवळा भाग आहे ना बाळा, हा पिवळा भाग झॅन्थोफिल हा जो कलर पिगमेंट आहे किंवा याला इंग्लिशमध्ये कलर पिगमेंट असं म्हटलं जातं किंवा मराठीमध्ये याला रंगद्रव्य असं म्हटलं जातं. रंगद्रव्य मराठीमध्ये याला रंगद्रव्य म्हणतात, इंग्लिशमध्ये याला कलर पिगमेंट म्हणतात. म्हणजे काय, याच्यामुळे ना रंग वेगळा येतो. तर झॅन्थोफिलमुळे ना अंड्याला पिवळा भाग, जो पिवळा भाग आहे, हा जो पिवळ्या भागाचा हा जो पिवळा कलर आहे हा झॅन्थोफिलमुळे येत असतो. तर सांगा बरं, सांगा बरं का अंड्याचा जो पिवळा भाग आहे याला कशामुळे पिवळा कलर येतो? तर याला झॅन्थोफिलमुळे पिवळा रंग येतो. अंड्यामध्ये ना, अंड्यामध्ये व्हिटॅमिन पिवळा जो भाग आहे अंड्याचा, याच्यामध्ये व्हिटॅमिन ए खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतं. तर हा मुद्दा तुमच्या परीक्षेसाठी कामाचा आहे. अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये व्हिटॅमिन ई चं प्रमाण रिच असतं, रिच खूप जास्त प्रमाणात हा जो पिवळा भाग आहे याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं. त्याचबरोबर बी वन असेल, बी टू असेल किंवा व्हिटॅमिन डी असेल, हे सुद्धा आपल्याला पिवळ्या भागापासून मिळतं. पण मला वाटतं बाकीचं लक्षात नाही राहिलं तरी काही हरकत नाही, पण पिवळ्या भागापासून व्हिटॅमिन ए खूप जास्त मिळतं हे लक्षात ठेवा. आणि व्हिटॅमिन के जो आहे तो अंड्यात अजिबात नसतो. व्हिटॅमिन के चा आणि अंड्याचा काही एक संबंध नाही. या अंड्यापासून आपल्याला लोह मिळतं, फॉस्फरस मिळतं, सल्फर मिळतं. हे फक्त वाचून घ्यायचं, हे पाठ नाही करायचं, हे सुद्धा पाठ नाही करायचं, हे वाचून घ्यायचं. बी वन बी टू आणि व्हिटॅमिन डी आपल्याला अंड्याच्या पिवळ्या भागापासून मिळतो. पण हे परीक्षेसाठी कामाचं. व्हिटॅमिन ए अंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतो आणि अंड्यामध्ये व्हिटॅमिन के अजिबात नसतो. या दोन गोष्टी मला पाठ पाहिजे. आणि अंड्याचा जो कवच आहे हा अंड्याचा कवच कॅल्शियम पासून बनतो. हे जे अंड आहे या अंड्याचा हा जो बाह्य भाग आहे हा बाह्य भाग कॅल्शियम पासून बनलेला असतो. काय कळलं? अंड्याचा पांढरा भाग याच्यामध्ये चार ग्राम प्रोटीन असतं एका अंड्यामध्ये, याला पूर्णान्न असं म्हटलं जातं.
जो पिवळा भाग आहे या पिवळ्या भागाला पिवळा कलर झॅन्थोफिल मुळे आलेला असतो. अंड्यामध्ये व्हिटॅमिन के खूप जास्त प्रमाणात असतो, पण अंड्यामध्ये व्हिटॅमिन के अजिबात म्हणजे अजिबात नसतो, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता दुधाबद्दल काय कळलं पाहिजे? दुधामध्ये एक प्रोटीन असतो बघा, दुधामध्ये एक प्रोटीन असतो, त्या प्रोटीनला म्हटलं जातं केसिन. तर परीक्षेमध्ये येईल, दुधात सांगा बरं खालीलपैकी कोणता प्रोटीन असतो, तर केसिन नावाचा जो प्रोटीन आहे हा आपल्याला दुधामध्ये पाहायला मिळतो. दुधाचा पीएच लक्षात नाही ठेवायचा, फक्त वाचायचं सहा पॉईंट सहा हा दुधाचा पीएच आहे. हा हे महत्वाचं बरं. श्वेतक्रांती कोणत्या सालामध्ये झाली? saralseva ला किंवा ग्रुप सी ला कुठेही हा वन लाईनर प्रश्न तयार होऊ शकतो. खालीलपैकी कोणत्या सालामध्ये श्वेतक्रांती झाली? श्वेत म्हणजे काय? श्वेत, श्वेत शब्दाचा अर्थ येतो ढवळा म्हणजे व्हाईट, आणि ढवळं किंवा जे सफेद आहे हा सफेद दुधाचा रंग येतो, आणि या श्वेत म्हणून याचं जे नाव आहे हे श्वेत पडलेले, म्हणून या क्रांतीला, दुधाच्या क्रांतीला श्वेत क्रांती असं म्हणतात. एकोणावीसशे सत्तर सालामध्ये ही श्वेत क्रांती भारतामध्ये झालेली पाहायला मिळते. आणि याचे जे जनक आहे त्यांचं नाव प्रोफेसर वर्गीस कुरियन हे परीक्षेमध्ये विचारलं जातं. श्वेत क्रांतीचे जनक कोण? प्रोफेसर वर्गीस कुरियन हे श्वेत क्रांतीचे जनक आहे. श्वेत क्रांती एकोणीसशे सत्तर या सालामध्ये झाली. दुधाचं पीएच सहा पॉईंट सहा आहे आणि दुधामध्ये जे प्रोटीन सापडतं त्या प्रोटीनला केसिन असं म्हटलं जातं. आता खनिजांबद्दल विचार करूया बाळा. खनिजांबद्दल आपल्या शरीरामध्ये जवळपास किती खनिज आहेत? चोवीस खनिज असतात. किती खनिज असतात? चोवीस. आणि जे खनिज शरीराला फारच कमी प्रमाणात लागतात त्या खनिजांना ट्रेस एलिमेंट असं म्हटलं जातं. जे खनिजे फारच कमी प्रमाणात लागणार आहेत, जे खनिज फारच कमी प्रमाणात लागतात त्या खनिजांना ट्रेस एलिमेंट असं म्हटलं जातं. जे खनिजे फारच कमी, टोटल खनिजे किती शरीरात? चोवीस, आणि जे फारच कमी लागतात त्यांना काय म्हटलं जातं? ट्रेस एलिमेंट असं म्हटलं जातं. आता हा प्रश्न येत ना, हा प्रेडिक्टेबल प्रश्न आहे, त्याच्यावरती कधी ना कधी प्रश्न येणार म्हणजे येणार. जर आपल्या शरीरात तांब कमी पडलं तर खालीलपैकी कोणता आजार होतो? तर तांब म्हणजे कॉपर जर कमी पडलं तर मानवाला विल्सन्स नावाचा जो रोग आहे हा रोग मनुष्याला होतो. विल्सन्स नावाचा रोग कधी होतो? जर आपल्या शरीरामध्ये तांब कमी पडलं तर आपल्याला विल्सन्स नावाचा रोग होतो. पाश्चरायझेशन ही जी प्रोसेस आहे या प्रोसेस वरती प्रश्न आलेला नाही पण येऊ शकतो. लुईस पाश्चर, लुईस पाश्चर नावाचा जो शास्त्रज्ञ आहे या शास्त्रज्ञाने ही पाश्चरायझेशन नावाची जी प्रोसेस ती शोधली. याच्या मागे कारण असं होतं, जे दूध आहे दुधामध्ये जे बॅक्टेरिया असतात ते बॅक्टेरियांना किल करण्यासाठी, बॅक्टेरियांना मारण्यासाठी ही पाश्चरायझेशन नावाची प्रोसेस आपण शोधली लुईस पाश्चर यांनी.
तर याच्यामध्ये काय केलं जातं, जे दूध आहे हे दूध सत्तर डिग्री पर्यंत तापवलं जातं आणि जवळपास सत्तर डिग्रीला नेऊन पंधरा ते वीस मिनिटं दूध तापवलं जातं. जर सत्तर डिग्री टेम्परेचर ठेवलं आणि हे सत्तर डिग्री टेम्परेचर आपण पंधरा ते वीस मिनिटं दूध जर ठेवलं तर यातले बॅक्टेरिया मरतात आणि या प्रोसेसला पाश्चरायझेशन असं म्हटलं जातं. हे तुमच्या परीक्षेमध्ये येईल. पुढचा जो मुद्दा घेतोय मी हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, मोस्ट इम्पॉर्टंट. याच्या मागे असं आहे बाळा, ही जी सेल आहे ना, या सेलमधनं ज्यावेळेस तीन सोडियम आयन बाहेर पडतात त्यावेळेस या सेलमध्ये दोन पोटॅशियम आयन एंट्री करत असतात. मग सांगा बरं, मग या सेलमध्ये पोटॅशियम जास्त राहील का सोडियम जास्त राहील? तर शंभर टक्के पोटॅशियमचं प्रमाण जास्त पाहायला मिळेल, कारण तीन सोडियम आयन तर बाहेर गेलेत आणि दोन तर आतमध्ये आले पोटॅशियम, मग तीन तर निघून गेलेत, याचा विषय संपला. आता इथं किती आयन आले? दोन आले, परत तीन निघून गेले आणि परत इथं किती आले? दोन आले, म्हणजे टोटल सहा बाहेर गेले आणि आतमध्ये किती आले? चार पोटॅशियम. सहा सोडियम आयन तर बाहेर गेले आणि आतमध्ये किती पोटॅशियम आयन आले? चार. याचा अर्थ आता सेलमध्ये पोटॅशियमचं जास्त प्रमाण का सोडियमचं? तर सेलमध्ये अशा वेळेस पोटॅशियमचं जास्त प्रमाण होतं. या घटकावरती प्रश्न आलेला आहे आणि हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं की सेलमध्ये कशाचं प्रमाण जास्त पाहायला मिळतं, तर सेलमध्ये पोटॅशियमचं जास्त प्रमाण असतं. अजून एक महत्वाचे, सोडियम आणि पोटॅशियम हे जे आयन आहे हे आपल्या बॉडीमध्ये पीएच ला कंट्रोल करण्याचं काम करतात, पीएच ला नियंत्रित करण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर ऑस्मोटिक जे प्रेशर आहे, ऑस्मोटिक प्रेशरला सुद्धा कंट्रोल करण्याचं जे काम आहे हे सोडियम आणि पोटॅशियम करतात. कळलं? सोडियम पोटॅशियम पीएच नियंत्रित करतात आणि त्याचबरोबर ऑस्मोटिक प्रेशरला सुद्धा नियंत्रित करण्याचं काम ते करतात. इसेन्शियल फॅटी ऍसिड म्हणजे काय? Essential fatty acid, essential fatty acid म्हणजे काय? तर बघा, unsaturated fatty acid which cannot be synthesized in our body. असे अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड जे शरीरामध्ये जे शरीरामध्ये सिंथेसाइज नाही होत, बनत नाही, अशा फॅटी ऍसिडला इसेन्शियल फॅटी ऍसिड असं म्हटलं जातं. ते डाईट मधून आपल्याला घ्यावे लागतात. असे अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड जे आपली बॉडी तयार करू शकत नाही, अशा अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड जे आपल्या बॉडीमध्ये तयार होत नाही, अशा फॅटी ऍसिडला इसेन्शियल फॅटी ऍसिड असं म्हटलं जातं. नाही लक्षात राहील तरी काही हरकत नाही. त्याचं एक्झाम्पल आहे लिनोलेनिक ऍसिड किंवा लिनोलेनिक ऍसिड. एवढे एकच लक्षात ठेवा, बाकीचं लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. आता झिंक आहे, झिंक पुढच्या गोष्टी झिंक, बी ट्वेल्व, तांबा आणि गंधक, जवळपास हे चॅप्टर संपतं. ठीक आहे. आता झिंक बद्दल काय लक्षात राहतं बघा. झिंक Zinc essential for insulin production and functioning of male prostate. तर इन्सुलिनचं प्रोडक्शन जर बॉडीमध्ये करायचं असेल, आता इन्सुलिन कशासाठी रे? आपल्या बॉडीमध्ये जे शुगर असते, आपल्या बॉडीमध्ये जे शुगर आहे, या शुगरला कंट्रोल करण्यासाठी इन्सुलिन नावाचा घटक हेल्प करत असतो. जर इन्सुलिन बॉडीमध्ये कमी पडलं तर तुमच्या बॉडीमध्ये साखरेचं प्रमाण वाढतं आणि आपण म्हणतो का ह्या व्यक्तीला साखर निघाली, म्हणजे काय शुगर निघाली. म्हणजे ही शुगर जर कंट्रोल करायची असेल तर तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन असायला पाहिजे आणि ह्या इन्सुलिनला तयार करण्याचं जे काम आहे तो आपल्याला झिंक करताना पाहायला मिळतो. त्यामुळे हे फक्त ऍडिशनल व्हॅल्यू ऍडिशनल म्हणून हे लक्षात ठेवायचं. झिंकचं काम काय? इन्सुलिनचं प्रोडक्शन करायचं. आणि त्याचबरोबर जी मेलमध्ये जी मेल प्रोस्टेट ग्लँड आहे, या मेल प्रोस्टेट ग्लँडचं कामकाज नीट करण्यासाठी, कामकाज नीट चालण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये झिंक काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे ही झिंकची वरची वरची गोष्ट आहे ती आपण लक्षात ठेवायची. क्लोराईडचं काम काय आहे रे? आपले जे मसल्स आहे किंवा आपल्या बॉडीमध्ये ज्या नर्वस आहे, नर्वस सिस्टम्स आहे किंवा ज्या मसल्स आहे, या मसल्सचं जर काम चांगलं चालावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या बॉडीमध्ये क्लोराईड चांगल्या प्रमाणात असायला पाहिजे. क्लोराईड काय करतो रे? क्लोराईड काय करतो? आपल्या बॉडीमध्ये मसल्स आणि ज्या नर्वस सिस्टम्स आहेत किंवा नर्वसच्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्याचं फंक्शनिंग जर व्यवस्थित चालवायचं असेल तर आपल्या बॉडीमध्ये क्लोराईड असायलाच पाहिजे. इन्सुलिनचं प्रोडक्शन जर करायचं असेल तर आपल्या बॉडीमध्ये झिंक हे असायलाच पाहिजे. किंवा जर मेल प्रोस्टेट ग्लँड जर प्रॉपर काम करावे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला झिंक बॉडीमध्ये असायला पाहिजे. पौष्टिक अन्न कोणाला म्हणायचं? पौष्टिक अन्न पदार्थ, ज्या अन्न पदार्थामध्ये कमी कॅलरीज आहेत आणि जास्त प्रमाणात आपल्याला जीवनसत्व मिळतं किंवा खनिजे मिळतात त्याला म्हणायचं पौष्टिक अन्न. फॉर एक्झाम्पल बघा, दूध घेतलं आपण, काय घेतलं? दूध. तर दुधापासून आपल्याला कॅलरीज ह्या कमी मिळतात, दुधापासून कॅलरीज कमी मिळतात, पण त्याचबरोबर या दुधापासून आपल्याला जीवनसत्व चांगल्या प्रमाणात मिळायचं, दुधापासून जीवनसत्व चांगलं मिळतं, याला पौष्टिक अन्न म्हणायचं. जर आपण भात खाल्ला, जर आपण भात खाल्ला तर ह्या भातापासून फक्त आपल्याला कॅलरीज मिळतात, जीवनसत्व मिळतच नाही, म्हणून याला पौष्टिक अन्न पदार्थ म्हणायचं नाही. ज्या पदार्थापासून जीवनसत्व जास्त मिळतं, ज्या पदार्थापासून खनिज जास्त मिळतात आणि कॅलरीज कमी मिळतात, अशा अन्नाला पौष्टिक अन्न म्हणायचं. काय म्हणायचं? पौष्टिक अन्न. आता बघा, जर कोरडी कडधान्य घेतलं मी, कोरडी कडधान्य म्हणजे काय? आपण बघा गहू घेतले, गहू असे वाळवलेले गहू घेतले आपण, गहू कोरडी कडधान्य घेतले, साखर घेतली, पीठ घेतलं आणि डब्यामध्ये टाकलेले फळं घेतले किंवा भाज्या घेतल्या, तर हे सगळेचे सगळे हे जे एक्झाम्पल आहे ना, हे सगळेचे सगळे एक्झाम्पल टिकाऊ किंवा स्थिर पदार्थाचे आहेत.
म्हणजे काय म्हणजे काय जर आपण कोरडी कोरडी कडधान्य म्हणजे गहू पाहिले, साखर घेतली किंवा आपण जर पीठ आहे हे घेतलं, हवा बंद केलेले फळं किंवा भाज्या घेतल्या तर हे टिकाऊ आहेत. टिकाऊ म्हणजे काही पटकन खराब होत नाही, म्हणून यांना स्थिर पदार्थ असं सुद्धा म्हटलं जात. हे परीक्षेला आलंय, हे परीक्षेला आलंय, त्यामुळे मी ते इथं सांगितलंय, ते आपल्यासाठी कामाचं. आणि हे वाक्य सुद्धा आपल्यासाठी कामाचं. ही प्रोसेस काय हे तुम्ही युट्यूबला बघू शकता, तर मी एक्सप्लेन करतो. आता ही बारा डी नावाची जी प्रक्रिया आहे ती जर अन्नावर जर केली तर क्लॉस्ट्रेडियम ब्युट्युलिनस किंवा ब्युटिलिनम याच्या संख्येमध्ये टेन रेस टू ट्वेल्व पटीने कमतरता होते. आता म्हणजे काय, आता हा जो क्लॉस्ट्रेडियम आहे ना बाळा, हा क्लॉस्ट्रेडियम, आता हा जो क्लॉस्ट्रेडियम नावाचा जो घटक आहे हा आपल्या अन्नामध्ये विष करण्याचं काम करतो. हा जो क्लॉस्ट्रेडियम नावाचा जो घटक आहे हा आपल्या बॉडीमध्ये विषबाधा निर्माण करण्याचं काम करतो. बघ हा, आता जर समजा हे इथं अन्नपदार्थ आहे आपलं, या अन्नपदार्थामध्ये क्लॉस्ट्रेडियम आहे, अन्नपदार्थामध्ये काय क्लॉस्ट्रेडियम नावाचे बॅक्टेरिया आहे, क्लॉस्ट्रेडियम हे काय करणार आहे रे, अन्नपदार्थ जे आहेत ना याच्यामध्ये विष तयार करण्याचं काम करणार आहे क्लॉस्ट्रेडियम. मग आता हे क्लॉस्ट्रेडियमची संख्या कमी करावं लागणार आहे ना, आणि म्हणून याच्यामध्ये आपण बारा ड नावाची प्रोसेस वापरणार आहे. फॉर एक्झाम्पल याच्यावरनं या ह्या ज्या अन्नपदार्थ आहेत या अन्नपदार्थावरती रेज आपण सोडले जातील, इथून रेज असे सोडले जातील, हे रेज या क्लॉस्ट्रिडियम वरती पडले की हे क्लॉस्ट्रिडियमची संख्या टेन रेस टू ट्वेल्व पटीने कमी होते. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचंय. हे क्लॉस्ट्रिडियमची संख्या कमी करण्यासाठी कोणती प्रोसेस वापरतात, तर बारा ड ची जी प्रोसेस आहे ही क्लॉस्ट्रिडियमची संख्या कमी करण्यासाठी वापरली जाते. आलं लक्षात? तांबा नावाचा जो घटक आहे ना बाळा, हा मानवी शरीरास फार आवश्यक आहे आणि याला सूक्ष्म अन्न घटक म्हणतात. एवढं लक्षात ठेवायचं. मायक्रो, याला सूक्ष्म अन्न घटक असं म्हणायचं. तांब्याला काय म्हणायचं? तांब्याला सूक्ष्म अन्न घटक असं म्हटलं जातं. एवढंच लक्षात ठेवायचं. आता परीक्षेला येतं सल्फर, गंधकाचे एक्झाम्पल कोणते? तर मिथिओनिन, ज्याच्यामध्ये थ किंवा ट येतो ना ते मिथिनचे एक्झाम्पल असतात, ते सॉरी ते गंधक म्हणजे सल्फरचे एक्झाम्पल असतात. तर मिथिओनिन, मिथिओनिन आणि सिस्टीन हे कशाचे एक्झाम्पल आहे? मिथिओनिन आणि सिस्टीन हे सल्फरचे एक्झाम्पल आहे. पाठ करायचे. मिथिओनिन आणि सिस्टीन हे कशाचे एक्झाम्पल आहेत? तर हे सल्फरचे एक्झाम्पल आहे. अशा प्रकारे आपलं nutrition नावाचं चॅप्टर संपतं. आपल्या हा पहिला चॅप्टर होतं, हे पहिलं चॅप्टर आपलं जवळपास संपलेलं आहे.
पहिलं चॅप्टर फार महत्वाचं आहे मित्रांनो, याचा छानपैकी अभ्यास करा, कारण अकरा ते तेवीस तीस तेवीस पर्यंत या घटकावरती आयोगाने तीन प्रश्न विचारलेले, तीस प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे हा घटक आपल्या परीक्षेसाठी फार कामाचा आहे. तांब हा हे जे घटक आहे याला शरीरासाठी लागणारा सूक्ष्म अन्न घटक असं म्हणतात. तर हे आपण मी आता शेवटच्या स्लाइडमध्ये पाहिलं. हा चॅप्टर आवडला असेल, तुम्हाला समजला असेल, जर काही गोष्टी नसतील कळल्या तर मला फोन करा आणि मी तुम्हाला याच्याबद्दलच्या गोष्टी आणखी चांगल्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. Seven nine seven two one eight five six zero three हा माझा नंबर आहे. माझं नाव भूषण गवडे. तर तुम्हाला जर काही गोष्टी कळल्या नसतील यातल्या तर तुम्ही खालील नंबरवरती मला फोन करू शकता. Thank you so much.